आज आमच्या महानगरपालिकेच्या शाळेत अ, अ, बाल आनंद मेळावा आणि त्यामध्ये काही मुलं व्यापारीही बनले आहे आणि काही अ, गिरा ग्राहक पण बनले आहे आणि मीही ब- व्यापारी बनले आहे. हे माझ्या दुकानाचं नाव आहे आणि आमच्या शाळेत हा उपक्रम अ, अ, दर दरवर्षी राहतो आणि अ, या उपक्रमात सगळे मुलं सहभाग घेतात. आणि आपण बघतोच आहे की मागे काहीचे स्टॉल लागलेले आहेत. मग आता थोड्या वेळात ते जेव्हा उपक्रम चालू झाले तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू. आमच्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक बावीस आहे.
आणि आपण दरवर्षाप्रमाणे आपली शाळा उपक्रमशील शाळा म्हणून नाशिक महानगरपालिकेमध्ये नावरूपास आहे आणि या शैक्षणिक वर्षातील आपला हा एक अनोखा उपक्रम म्हणजेच बाल आनंद मेळावा.
ओंकारात ब्रह्म पाहूया, ओम शब्द ओंकारात ब्रह्म पाहूया, रिद्धी सिद्धी गणेशाचे गान गाऊया.
आमच्या केंद्राचे केंद्र समन्वयक आदरणीय शेवाळे सर यांचं स्वागत आणि सत्कार श्रीफळ, गुलाबपुष्प आणि शॉल देऊन शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गवळी सर यांनी करायचं आहे. त्याचबरोबर स्वागत करायचं आहे. माता शिक्षक एक फूल विखुरलं जातं आणि सगळे फुलं एकत्र आले तर गुच्छ तयार होतं आणि त्या गुच्छाने आपण सर्वांचा या ठिकाणी मनापासून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय डोकफोडे भाऊ.
त्याच पद्धतीने मी इथं आल्याबरोबर मला वाटलं की या ठिकाणी छोटीशी यात्राच तुम्ही भरवलेली आहे आणि खरोखर लहान लहान विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमी आहे. या ठिकाणी ही शाळा जरी छोटीशी असली पण विद्यार्थी भरपूर आहेत, शिक्षक मेहनती आहेत आणि दर शनिवारी सन्माननीय आमचे शिक्षणाधिकारी बी टी पाटील साहेब यांचे जे उपक्रम आहेत, दर शनिवारी दप्तर मुक्त, म्हणजे विद्यार्थ्यांनी शाळेत येऊन रोज आपण अभ्यास करतो, त्यामुळे रोज रोज अभ्यास करून करून मुलं थकतात आणि म्हणून शनिवारी या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना बाह्य ज्ञान मिळावं. आता बघा, बाहेर गेल्यानंतर, यात्रेमध्ये गेल्यानंतर दुकानं लावतो आपण, त्या दुकानामध्ये आपण समजा आलू पराठा ठेवला आहे, त्या आलू पराठ्याची किंमत किती असली पाहिजे, ते विकल्यानंतर आपल्याला किती पैसे आले पाहिजे, याचं ज्ञान या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत असतं. मागच्या वेळेप्रमाणे ते शिवून देणार आहेत, म्हणजे पुढच्या जून जुलैमध्ये तुम्हाला लगेच दोन गणवेश आम्ही देणार आहोत, शूज सॉक्स देणार आहोत. म्हणजे शासन आपल्या स्तरावरून विद्यार्थ्यांसाठी सगळ्या योजना राबवत असते, पण विद्यार्थ्यांनी सुद्धा पालकांनी
म्हणजे चल,
आणि मागच्या शनिवारीच खरं तर त्यांना बोलवलं होतं, पण मग आता त्यांच्या कामानिमित्त किंवा मग शाळेच्या पण आपले कामं असतात, त्याच्यामुळे ते दिल्लीला गेले. आणि दिल्लीचे जे कार्यक्रम उपक्रम जे आहेत ते आपल्याला सगळ्यांना ऐकायचे आहेत ना, आपण काय काय करणार आहोत ते. हां, तर ते ऐकण्यासाठी आता सर आपले सर तिकडे जातील ना मीटिंगला, तेव्हा ते तुम्हाला सगळं सांगतील. तर आपल्याला ज्या गोष्टी समजा लागत आहेत शाळेसाठी.
काय आणलंय ग? काय आणलंय विकायला? रव्याचे लाडू. कसे देणार तू रव्याचे लाडू? पाच रुपयाला किती देणार? पाच रुपयाला एक. इकडं काय आणले? गुलाबजाम. गुलाबजाम कसे कसे दिले? पाचला एक आणि दहाला दहाला तीन. बर, इकडं
माझ्याकडे समोसे.
अ, आज बाल आन बाल मेळावा आनंद बघून आहे ना मला खूप अ, चांगलं वाटलं, कारण की इथं जे अ, यांनी अ, विक्रीचं जे केलेलं आहे ते मुलांमध्ये अ, त्यांना शिकवतं एक प्रकारे का तुम्ही व्यवसाय कसं करता किंवा याच्यात नफा तोटा तुम्ही कसं मिळू शकता. त्यामुळं अ, शाळा क्रमांक मनपा, हा शाळा क्रमांक बावीस मनपा अ, यांनी हा खूप छान उपक्रम केला.
बावीस शाळा.
वाटलं सर हा आनंद मेळावा पाहून आणि मुलाला पण व्यवहार ज्ञानाविषयी पण खूप त्यांना असं वाटेल की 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 बा कोणता पण धंदा केला तर तो खूप चांगला आहे आणि याच्यातून त्यांना ज्ञान पण वाढेल, त्यांना थोडं शिकायलाही मिळेल आणि गोड पण लागेल की खरोखर. आणि त्यांचं मार्गदर्शन पण म्हणजे त्यांची बुद्धी पण वाढेल आणि खूप चांगलं वाटलं सर हा तुम्ही मेळावा.
हा, मग लवकर प्लेट तयार करून दे बघ.
हो हो. थांबा ना, काय घ्यायचं आता?
हा.
अ, विद्यार्थ्यांना अ, खरेदी विक्रीचा व्यवहार समजावा, त्यांना नफा तोटा या गोष्टी समजाव्या, व्यवहार समजावा, यासाठी आम्ही शाळेत अ, बाल आनंद मेळाव्याचं आयोजन क केलेलं आहे. या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी घरून अ, वस्तू ब पदार्थ बनवून आणायचे आहेत आणि ते या ठिकाणी वि- अ, विक्री करायचे. अ, काही विद्यार्थी दुकानातून डायरेक्ट घेऊन येतात, तर ते न आणता अ, घरून स्वतः किंवा पालकांकडून बनवून आणायचे आहे. ते बनवण्यासाठी काय वस्तू लागल्या, कशा लागल्या हे त्यांना त्याचा अ, अनुभव मिळणार आहे. आणि ते
आज आनंद मेळावा, आज पोरांची चांगली झाली कार्यक्रम उपक्रम, चांगलं पोरं रमले होते, पालकांचा पण सहभाग होता, सरांचा पण होता.
हॅलो. पालकांनी रिकाम्या हाताने घरी जायचं नाही, काहीतरी खरेदी करून घेऊन जा. मुलांना खरेदी विक्रीचा व्यवहार समजावा म्हणून हा अ, बाजार लावलेला आहे.
पोरांची गंमत जम्मत चांगली झाली इथं. आज काय खिचडी गेली नाही, तेवढं खायचं मागं
फक्त शिक्षक खरेदी करून राहिले आहेत,
बोला.
चांगली झाली. पालकांनी पण सहभागी घेतला इथं, भरपूर पालक होते, सरांनी पण घेतली, खरेदी केली, आमचा पण सहभाग झालं, चांगलं झालं कार्यक्रम असं मानाने.
पालकांनी पण खरेदी करून घरी घेऊन जायचंय.
धन्यवाद. इकडं काय वडापाव आणलेला आहे, कशी देणार?
दहाला एक,
चालेल. आणि हे काय कोथिंबीर वडी कशी देणार? दहाला पाच. आणि हे काय भेळ आणलेले, भेळ कशी देणार? दहाला दहाला एक प्लेट. इकडं तू काय आणलं? मूग भजी आणली, कशी देणार मूग भजी?
दहाला सात.
दहाला सर. इकडं अनन्या काय आणलं ग?
केळी आणि
केळी आणि बोर कसे देणार? केळी
केळी पाचशे एक,
पाचशे एक. आणि बोरे कसे देणार?
तीनला एक.
तीनला एक. इकडं इकडं काय आणलं? हो का, बर, खूप छान. इकडं लाडू बी आणलेले आहेत. अरे वा, खूपच छान लाडू दिसत आहेत.
आहोत. मागच्या शुक्रवार शनिवारी आपल्या शाळेमध्ये एक भव्य असं क्रीडा महोत्सव आयोजित केला आणि त्याच्यामध्ये तुम्ही खूप आनंद लुटला, उत्साहाने भाग घेतला आणि एकदम उत्साहाच्या वातावरणामध्ये हा आपला क्रीडा महोत्सव पार पडला.
नमस्कार, मी शाळा शाळेमध्ये आले होते मुलांच्या, तर इथं शाळेमध्ये भरपूर कार्यक्रम झाला आहे छान छान. अ, शाळा मराठी स्कूल आहे, शाळा क्रमांक बावीस. अं, परत मग अ, हे मुलांनी काही काही बनवून आणलं होतं. अ, इडली आणली होती, डोसा आणला होता, अं, परत अ, समोसे सर्वच आणलं होतं बा. तर खूप छान कार्यक्रम झाला, एकच नंबर. आणि सरांची बी भरपूर मदत झाली बा मुलांना. घ्या घ्या सर, सर्व समजलं आहे मुलांना, खूप छान झालं.
नमस्कार. आज शाळा क्रमांक बावीस येथे महानगरपालिका शाळेमध्ये अ, आ- आनंद पालक मेळावा हे सुरू आहे. येथे माझी मुलगी अ, युगा जाधव हिने अ, बटाट्याचे पराठे, भरपूर मुलांनी काही काही वस्तू बनवून आणलेल्या होत्या. सगळ्याच वस्तू छान होत्या आणि यातमध्ये पालकांचाही आणि शिक्षकांचाही सहभाग होता. खूप छान झाला कार्यक्रम.
आणि मला.
धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद.